धुळ्यातून बातमी आहे. रस्त्यामध्ये लुटमार करणाऱ्या आरोपींना चोवीस तासात बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. रस्ता लूट करणाऱ्या आरोपींना चोवीस तासात जेरबंद करून चौदा हजार चारशे मिक्सर मशीन मालसह आरोपींना जेरबंद करण्यात आलेला आहे. धुळे तालुका पोलिसांना हे यश आलेलं आहे. तक्रारदार अभिजान खान यांनी मोटरसायकलवर मिक्सर मशीन विक्रीसाठी गेले असता वेल्हाणे ते मोर्शेवाडी रस्त्यावरील बंद पडलेल्या कारखान्याजवळ दोन अनोळखी इसमांनी त्यांची मोटरसायकल अडवून मिक्सर मशीन आणि तेरा हजार सहाशे रुपये जबरीने चोरून नेले होते.
आपल्या मोटरसायकलवरून मिक्सर विक्री करण्यासाठी ते बंधाणे ते मोरशेवडी या रस्त्यावर गेलेले असताना त्या ठिकाणी बंद पडलेल्या फॅक्टरीजवळ दोन अनोळखी इसमांनी त्यांना अडवलं. त्यांच्याकडे मोटरसायकल होती आणि त्यांची अडवणूक करून त्यांच्याकडचे तेरा हजार सहाशे रुपये आणि त्यांच्याकडचे मिक्सर घेऊन त्या ठिकाणी ते निघून गेले. या घटनेच्या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ ऑब्लिक चार अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. ज्ञानेश्वर ईश्वर भील याला आपण संशयित आरोपी म्हणून काल ताब्यात घेतले आणि त्याला विश्वासात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपीकडनं आपल्याला दोन मिक्सर आणि तेरा हजार सहाशे रुपये आपण रिकव्हर करण्यात यश प्राप्त केलेले आहे.